गीता जयंतीच्या निमित्तानं भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या लातूर, उदगीर, अंबाजोगाई, माजलगाव, बीड व पैठण येथील शैक्षणिक संकुलातील सुमारे 18,000 विद्यार्थ्यांनी मार्गशीर्ष शुद्ध एकादशी म्हणजेच गीता जयंतीच्या दिवशी गीतेच्या 12व्या व 15व्या अध्यायाचे पठण केले. या सहाही संकुलातील विद्यार्थी थेट प्रक्षेपणाद्वारे आभासी पद्धतीनं जोडले गेले व सकाळी 8 वाजता एकत्रितपणे गीतेच्या 12व्या व 15व्या अध्यायाचे पठण केले गेले. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भगवान श्रीकृष्ण, श्रीमद भगवद्गीता व भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी आभासी पद्धतीनं विविध संस्कार केंद्रातील एकूण 18,000 विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे पदाधिकारी, स्थानिकचे पदाधिकारी, मान्यवर पाहुणे यांची उपस्थिती होती.